लाडकी बहीण-भाऊ सुरू आहे, पण रस्त्यावरील खड्डे बुजवायला पैसे आहेत का? राज यांचा टोला. राज ठाकरे यांनी परदेशातून आल्यानंतर प्रथमच पक्षाचा मेळावा घेतला. यात त्यांनी परदेशावरील लोक पर्यावरणाची किती काळजी घेतात ते सांगितले. आपल्याकडे या मूळ गोष्टीकडे लक्ष द्यायला वेळ नाही. नोकरी, आरोग्य आणि पाण्याच्या प्रश्नावर लक्ष द्यायला आपल्याकडे लाडकी बहीण आणि लाडका भाऊ सुरू आहे. परंतु एक हजार पाचशे रुपये द्यायला तिजोरीत पैसे आहेत का? येथे रस्त्यावरील खड्डे बुजवायला पैसे नाही, असा टोला राज ठाकरे यांनी लगावला. ते पुढे म्हणाले की, अहो लाडकी बहीण आणि भाऊ एकत्र आले असते तर दोन्ही पक्ष टिकले असते. योजना कशाला पाहिजे त्यासाठी? ते पुढे म्हणाले की.
थोडीशी या बाबतीत विचार बदलणं गरजेचं आहे. आपण आपल्याला वाटत असेल की आपण काय काय करतोय, आपण धर्माबद्दल बोलतोय, ही परंपरा पारंपरिक आजपर्यंत चालू आली, पण काही गोष्टी आपल्याला बदलाव्या लागतील. ज्यांच्याकडे मुबलक जंगलं आहेत जगभरामध्ये, त्यांच्याकडे खाली पुरतायत, आणि आमच्याकडची जंगलतोड ही सगळ्यात मोठ्या प्रमाणावरती होते, ती जातायत कुठे लाकडं, ही पण पाहणं गरजेचं आहे. आपण मला असं वाटतं राज-, राज्य सरकारने, केंद्र सरकारने या विद्युत वाहिन्यांचं प्रमाण सगळ्यात जास्ती वाढवलं पाहिजे. त्याशिवाय होणार नाही ही गोष्ट, थांबणार नाही ही गोष्ट. आपण भविष्यात येणाऱ्या पुढच्या पिढ्यांसाठी आपण काय वाढून ठेवतो, काय करून ठेवतो. पण आमच्याकडे ह्या मूळ गोष्टींकडे लक्ष द्यायला, पाण्याच्या प्रश्नावरती, आरोग्याच्या प्रश्नावरती, नोकरीच्या प्रश्नावरती आमच्याकडे वेळ नाहीये. आमच्याकडे काय चालू आहे? लाडकी बहीण लाडका भाऊ. <clears throat> अहो, लाडकी बहीण आणि लाडका भाऊ एकत्र आले असते, दोन्ही पक्ष टिकले असते. योजना कशाला पाहिजे त्याच्यासाठी? बहिणीला दीड हजार रुपये देणार आणि काहीतरी काहीतरी असंच आहे ना, दीड हजार रुपये महिन्या वगैरे आहेत का पैसे मुळात राज्य सरकारकडे? रस्त्यावरचे खड्डे बुजवायला नाही आहेत, हे इथून कुठचे खड्डे बुजवणार आहेत? आज जो पाऊस पडतोय, मी माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, हात जोडून विनंती आहे सर्वांनाच, माझ्या पक्षामधल्या माझ्या प्रत्येक महाराष्ट्र सैनिकाला, हे जिथे जिथे पूर आलेत, जिथे जिथे घरामध्ये पाणी गेलेलं आहे, प्रत्येक घराघरामध्ये जा, प्रत्येकाला मदत करा. जिथे जिथे ज्या ज्या गोष्टी शक्य असतील, पक्ष म्हणून तर आपण करूच, पण वैयक्तिक तुम्ही देखील तिकडे जाणं गरजेचं आहे, विचारपूस करणं गरजेचं आहे, त्यांना त्यातनं बाहेर काढणं गरजेचं आहे. मूळ महाराष्ट्राचे जे प्रश्न आहेत, या मला असं वाटतं या महाराष्ट्राच्या प्रश्नांकडे आपण सर्वांनी लक्ष देणं गरजेचं आहे. हेच मला असं वाटतं येणाऱ्या भविष्यातल्या विधानसभेचं तुमचं कॅम्पेन असलं पाहिजे, तुमचा प्रचार असला पाहिजे.
एकमेकांवरती शिव्या द्यायच्या फक्त आणि दुसऱ्या शिव्या देत फक्त त्याच्यानंतर तुम्ही लोकांचं लक्ष विचलित करायचं, दुसऱ्या दुसरीकडे भरकटवायचं आणि ह्याच्यातनं सगळ्या निवडणुका करायच्या.